आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
श्री दत्तचे जमीन क्षारपड मुक्तीचे देशपातळीवर मोठे काम. बेळगाव निडसोसी सिद्ध संस्थान मठाचे श्री जगद्गुरू दुरदुंडेश्वर यांचे प्रतिपादन. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने करण्यात येत असलेल्या क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन आले आहे. श्री दत्तचे जमीन क्षारपड मुक्तीचे इतके मोठे काम देशपातळीवर प्रथमच झाले आहे. क्षारपड मुक्तीचे काम पाहून आनंद आणि समाधान वाटले. माणसाला सकस अन्नाची गरज असून देशी वाण बीज बँकेच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीला प्राधान्य देण्याचे काम सुरू आहे. या कामासाठी शासन योजनेसंदर्भात आपण सर्वतोपरी मदत करण्यास पुढाकार घेऊ, अशी ग्वाही बेळगाव निडसोसी सिद्ध संस्थान मठाचे श्री जगद्गुरू दुरदुंडेश्वर यांनी दिली. श्री दत्त कारखाना कार्यस्थळ शेडशाळे आणि देशी वाण बीज बँक आणि कवटेगुलंद येथील क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेटीप्रसंगी ते बोलत होते. श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी श्री जगद्गुरू दुरदुंडेश्वर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच गणपतराव पाटील यांनी कारखान्याच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या ऊस विकास योजना, उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान, 150 टन ऊस उत्पादन घेण्याचा श्री दत्त पॅटर्न, सुपर केन नर्सरी, जीवामृत स्लरी, केंद्रीय कर्बवाढीचे प्रयत्न याबद्दल विस्तृत माहिती दिली. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना यांनी 24 गावांमध्ये 8500 एकरावरती क्षारपडमुक्तीचे काम झाले असून 3500 एकरामध्ये अंतर्गत सच्छिद्र निचरा प्रणालीचे काम पूर्ण झाल्याचे सांगितले. तसेच या कामाची संपूर्ण माहिती प्रोजेक्टद्वारे दिली. यानंतर श्री जगद्गुरू दुरदुंडेश्वर यांनी शेडशाळ येथील 150 महिलांच्या वतीने करण्यात येत असलेल्या स्वर्गीय अप्पासाहेब उर्फ सारे पाटील देशी वाण बीज बँकेला भेट देऊन बीज बँकेचे सुरू असलेले काम याची प्रत्यक्षात पाहणी करून माहिती घेतली. महिला सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध रोजगारपूरक योजना असून त्यासाठी महिलांनी पुढाकार घेतल्यास आपण मदत करू, असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil, Datta भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, महेंद्र बागे, शरद काळे, कीर्तिवर्धन मर्जे, सुदर्शन तकडे, निडसोसी मठाचे CEO Shridhar Patil, Santosh Patil, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले, अशोक केरीपाळे, रावसाहेब पाटील, सुधीर पाटील, मनोज केटकाळे, मोहन पाटील, जगन्नाथ कदम, उदय पाटील यांच्यासह शेतकरी बीज बँकेच्या शमशाद बी पठाण आणि इतर महिला उपस्थित होत्या.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.